एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यातून निघून गेली असेल आणि तुम्ही अजूनही तिच्याच आठवणीमध्ये थांबला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जे आपल्याला सोडून जातात ते नेहमी वाईट असतात असं नसतं, पण जे आपल्यावर प्रेम करतात ते आपल्याला सोडून कधीच जात नसतात. आणि खरं असं आहे की आपण ज्याच्यावर प्रेम करतो ती व्यक्ती कधीही आपल्याला सोडून जाण्याचा विचार करत नसते. ती प्रत्येक गोष्टीत आपल्याला साथ देते, प्रत्येक परिस्थितीत आपल्यासोबत ती उभी राहते, आपल्या पाठीशी असते. जी व्यक्ती खऱ्या प्रेमात असते ती व्यक्ती कधीही कारणे देऊन निघून जात नाही. आपल्या आयुष्यात ती कायम आपणाला आधार देत असते. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपणाला ती सोडून जात नाही. यालाच म्हणतात खरं प्रेम. आणि जर व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून गेली असेल तर खरंच तिचं आपल्यावर प्रेम होतं असं नाही, पण काही वेळा गरजेनुसार माणसं बदलतात हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गरज संपली की आवड संपते आणि काही कालांतराने, खरं सांगायचं झालं तर काही कालांतराने प्रत्येक व्यक्तीची आवड ही बदलते. समजा आधीची आपली आवड काय ते वेगळी असेल किंवा दुसरी आपल्याला काय कोणतीही गोष्ट आवडत असेल किंवा कोणतीही व्यक्ती आपल्याला आवडत असेल तर ती काही कालांतराने आपल्याला त्याच्यामध्ये बदल होऊ लागतो, आपल्या <clears throat> बोलण्यात बदल होऊ लागतो आणि ती व्यक्ती आपल्याला आवडायची बंद होते. काही ना काही पण खरं प्रेम करतात. जी व्यक्ती खरं प्रेम करते त्या व्यक्तीला कधीही आवड बदलण्याची गरज भासत नाही, कारण त्या व्यक्तीची आवड, जग किंवा काय म्हणतात ते असं फिलिंग वगैरे सगळे असतात ना, त्या फक्त एका व्यक्तीमध्ये असतात. जर समोरच्या व्यक्तीने नातं टिकवण्यासाठी प्रयत्न थांबवले तर त्यामध्ये दोष आपला नसतो, तर त्यामध्ये त्या व्यक्तीने ठामपणे निर्णय घेतलेला असतो. त्यामुळे ती व्यक्ती नातं टिकवण्यासाठी योग्य नसते किंवा ती नातं टिकवण्याचा प्रयत्न करत नसते. कधीकधी सोडून जाणं हे प्रेम नसतं, तर ते गरज संपणं असतं. काही वेळा आपल्या आयुष्यात खूप लोक येतात आणि ते निघूनही जातात, कारण त्यांना आपली गरज असते तोपर्यंतच ते आपल्या आयुष्यात असतात. त्यांची एकदा गरज संपली की ते आपल्या आयुष्यातून निघून जातात. त्यामुळे आत्ताच्या युगात आपण खऱ्या प्रेमाची आशा धरून चालत नाही, कारण आत्ताच्या युगात कसं असतं की जी लोकं येतात आपला फायदा घेतात आणि आपल्याला सोडून निघून जातात. म्हणून आपण त्यांच्या आठवणीमध्ये राहायचं नाही. माझं म्हणणं आहे, कधी कधी सोडून देणं किंवा सोडून जाणं म्हणजे प्रेम नसतं, पण काही वेळा अशा गोष्टी, काही वेळा अशी लोकं आपल्या आयुष्यात येतात की ते लोकं आपल्यासाठी योग्य नसतात, म्हणून त्यांच्या आठवणीमध्ये आपण राहणं हे योग्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा मित्रांनो स्वतःला सुधारा आणि ह्या गोष्टीतून बाहेर पडा. खरं सांगायचं झालं तर खरं प्रेम हे आपणाला कधीही सोडून जात नाही. त्यामुळे जर ते तुम्हाला सोडून गेलं असेल तर ती व्यक्ती आपल्यासाठी योग्य नव्हती किंवा ते आपल्यासाठी खरं प्रेम नव्हतंच. तुमच्याही आयुष्यातून कोणतरी असे निघून गेलं असेल आणि तुम्ही त्या व्यक्तीच्या आठवणीमध्ये असाल तर कमेंटमध्ये रेड हार्ट टाका. धन्यवाद.